नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जलसंपदा विभागामार्फत अतिशय महत्त्वाची अपडेट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा जेणेकरून तुम्हाला जी काही अपडेट आलेली आहे ते समजेल. तर पहा, डब्ल्यू आर डी डिपार्टमेंट अंतर्गत नागपूर परिमंडळाकरिता या ठिकाणी महत्त्वपूर्ण अपडेट जे आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर पहा, नागपूर परिमंडळाअंतर्गत परत एकदा नवीन शिफारस यादी, अर्थात ज्या ठिकाणी आपण पाहिलं तर सुधारित प्रतीक्षा यादी जी आहे ते दप्तर कारकून, कालवा निरीक्षक, मोजणीदार गट क या पदाकरिता प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी ही अपडेट प्रसिद्ध करण्यात आलेली होती. तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी या ठिकाणी ही अपडेट पाहिलेली असेल, काही जणांनी पाहिलेली नसेल तर पाहून घ्यायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. या प्रतीक्षा यादीमध्ये तुमच्या नावाचा समावेश आहे का तुम्हाला चेक करायचा आहे. ठीक आहे, तर ही पी डी एफ मी या ठिकाणी डाउनलोड करून घेतलेला आहे. यामध्ये नाव चेक करताना तुम्हाला या ठिकाणी चेक करायचं आहे तुमच्या नावाच्या समोर कुठल्या प्रवर्गातून तुमचं प्रतीक्षा यादीमध्ये समावेश करण्यात आलेले आहे ते. ठीक आहे, तर पहा या ठिकाणी मेरिट नंबर आहे, तसेच sequence number, application sequence number, candidate name, तसेच ज्या कॅटेगरीमधून कॅन्डिडेट आहे त्या कॅटेगरीचं नाव आणि कुठलं पॅरलल रिझर्वेशन तुम्हाला या ठिकाणी क्लेम झालेलं आहे ते तुमच्या नावाच्या समोर या ठिकाणी शो होत आहे. आणि सर्वात शेवटी महत्त्वाचं म्हणजे वेटिंग ॲज, म्हणजे तुमचं प्रतीक्षा यादीमध्ये कुठल्या सामाजिक समांतर आरक्षणानुसार तुमचे सिलेक्शन जे आहे ते झालेले आहे ते तुमची या ठिकाणी चेक करू शकता. ओके, सो जरी या लिस्टमध्ये तुमच्या नावाचा समावेश असेल तर विद्यार्थी मित्रांनो पहा या ठिकाणी महत्त्वाची काही अटी आणि शर्ती देखील आहेत. तर पहा, जे काही शासन निर्णय आहे त्या शासन निर्णयाच्या अधीन राहून जे काही सामाजिक समांतर आरक्षण आहे त्याच्या अधीन राहून या ठिकाणी जे काही उमेदवार आहेत ते ज्या ॲज पर पॅरलल रिझर्वेशननुसार जर उमेदवार काही सदर यादीमधून किंवा प्रतीक्षा यादीतून काही प्रवर्गातील उमेदवार उपलब्ध होत नसल्यामुळे गुणवत्ता यादीतील अन्य उमेदवारांना गुणवत्ता व प्रवर्गानुसार दिनांक चौदा दोन दोन हजार पंचवीस चे ईमेलद्वारे दिनांक अठरा दोन दोन हजार पंचवीस रोजी कागदपत्रे तपासणीकरिता बोलवण्यात आले होते. त्यानुसार कागदपत्रे पडताळणी अंती पात्र ठरलेल्या उमेदवारांना उमेदवारांचा समावेश करून वरीलप्रमाणे सुधारित प्रतीक्षा यादीमधून निवड यादी प्रसिद्ध करण्यात येत आहे. ठीक आहे, तर पहा या ठिकाणी काय सांगण्यात आलेलं आहे, जे काही यादी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे ती यादी आफ्टर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तुमची प्रतीक्षा यादीमधून निवड करून ही शिफारस यादी जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ठीक आहे, सामाजिक समांतर आरक्षण दावा केलेल्या उमेदवारांची नियुक्तीसाठी शिफारस ही खालील अटींच्या अधीन राहून पूर्तता करणे ही महत्त्वाचं असणार आहे. यामध्ये प्रतीक्षा यादीतील दिव्यांग उमेदवार असेल तर दिव्यांग प्रमाणपत्राची या ठिकाणी तपासणी केली जाईल. तसेच वैद्यकीय तपासणी करून उचित वैद्य प्रमाणपत्र सादर केल्यानंतर त्यांची नियुक्तीचे आदेश जे आहे ते निर्गमित करण्यात येणार आहेत. तसेच जर कॅन्डिडेट खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन किंवा माजी सैनिक तसेच शहीद किंवा दिव्यांग माजी सैनिकाचे पाल्य असेल तर समांतर आरक्षणांतर्गत नियुक्तीसाठी शिफारस केलेल्या उमेदवारांची शिफारस ही त्यांच्या बाबतचे जे काही सर्टिफिकेट असतील त्यांची या ठिकाणी निर्गमित करणाऱ्या कार्यालयाकडून पुन्हा फेरपडताळणी करून नंतरच त्यांना जी व्हॅलिड आहे का नाही तुमचे या ठिकाणी चेक केले जातील आणि नंतर तुम्हाला नियुक्ती संदर्भाचे पुढील जे काही आदेश आहेत ते देण्यात येणार आहे. ठीक आहे. नंतर समन्वयक समिती गट क सरळ सेवा पदभरतीमार्फत नियुक्तीसाठी शिफारस झाली म्हणजे अंतिम नियुक्ती झाली असे होत नाही, तर पुनश्च या ठिकाणी प्रमाणपत्राची वैधता ही तपासली जाणार आहे आणि मूळ कागदपत्रांची फेर तपासणी झाल्यानंतरच विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला जे काही त्या ठिकाणी प्राधिकारी किंवा जे काही अधिकारी असतील त्यामार्फत तुम्हाला नियुक्तीचे जे काही लेटर असेल किंवा नियुक्तीचा जो काही पुढील प्रोसेस असणार आहे ते या ठिकाणी पार पडणार आहे. नियुक्ती प्राधिकारी यांच्याकडून सविस्तर नियुक्ती व पदस्थापनेचे आदेश निर्गमित करण्यात येणार आहे, याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. ठीक आहे. तर पहा, अशा प्रकारची ही अपडेट जी आहे ते नागपूर परिमंडळाअंतर्गत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ओके, सो माहिती समजली असेल विद्यार्थी मित्रांनो, चॅनलला लाईक जरूर करायचं आहे, सबस्क्राईब जरूर करायचं आहे आणि या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील नक्की कॉमेंट्स करून विचारायचे आहेत. ठीक आहे. सो भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.